नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा राहणार आहे, ज्यामध्ये की दिव्यांग बांधवांसाठी खास करून हा व्हिडिओ महत्त्वाचा राहणार आहे. आणि बघा, दिव्यांग बांधव असतील, निराधार योजनेमधील श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी असतील, त्याचबरोबर विधवा पेन्शन योजनेचे लाभार्थी असतील, या सर्व योजनेतील लाभार्थ्यांना आता नोव्हेंबरचा हप्ता जो आहे हा जवळपास मिळत आलेला आहे. काही जणांना राहिलेला असेल सुद्धा, तर आज त्यांच्या खात्यामध्ये ते पैसे टाकण्यात येणार आहेत. म्हणजेच की काय, नोव्हेंबरचा हप्ता आहे तर त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. आता दुसरी गोष्ट यामध्ये आणखीन एक सांगतो की काहींना जे की दिव्यांग बांधव आहेत, ज्या काहींना अडीच हजार रुपये आलेले आहेत आणि काहींना फक्त पंधराशेच रुपये आलेले आहे. या महिन्यातही, मागच्या महिन्यातसुद्धा त्यांना पंधराशेच आले होते आणि या महिन्यातसुद्धा त्यांना पंधराशे रुपयेच आलेले आहे. त्यांनी सर्व कागदपत्र दिलेली आहे, कागदपत्रांची पूर्तता केलेली आहे, सर्व काही ओके आहे, तरीही त्यांना पंधराशे रुपयेच आलेले आहे. आता मग यामागचं कारण काय? आणि ठीक आहे, पंधराशे जर आले असतील, मागच्या महिन्यातही आले, या महिन्यातही आले, काही हरकत नाही, परंतु मग पुढच्या महिन्यापासून आम्हाला किती रुपये मिळणार आहेत? दीड हजारच मिळणार आहेत की अडीच हजार रुपयाची सुरुवात होणार आहे? किंवा मग आमचे जे बाकी थकीत राहिलेले एक एक हजार रुपये आहेत दोन महिन्याचे, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे, ते आम्हाला मिळणार का? आणि मिळणार तर कधी मिळणार? या सर्व जे प्रश्न आहेत यांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, आपण जे थकीत राहिलेले एक एक हजार रुपये आहेत ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे, याबद्दल सर्वात आधी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मी तुम्हाला एक व्हिडिओ बनवला होता ज्यामध्ये की मंत्रालयातून पक्की खबर की या या तारखेला आपले जे अनुदान आहे हे मिळणार आहे नोव्हेंबरचे, आणि त्यासाठी एक त्यामध्ये ऑडिओ जो क्लिप होती संभाषणाची ते सुद्धा तुम्हाला दाखवली होती. त्यामध्ये त्यांनी पदाधिकारी कोणी मंत्रालयातील होते, त्यांनी सांगितलेलं होतं की हा जो उशीर आहे नोव्हेंबरचा हा यासाठी होत आहे की आम्हाला जे काही ऑक्टोबर महिन्याचे हजार हजार रुपये दिव्यांग बांधवांचे राहिलेले आहेत ते सुद्धा आम्हाला त्यांचे द्यायचे आहेत, त्यामुळे हा थोडा उशीर होत आहे. आता मला बघा एक गोष्ट सांगायची आहे, तिथून सुद्धा एक चांगलीच बातमी आपल्यासाठी आली होती, परंतु या महिन्यात हजार रुपये आलेच नाही आहेत, थकीत जे राहिलेले होते ऑक्टोबर महिन्यात ते तर आलेच नाही आहेत. त्याचबरोबर इकडे एक सूत्रांकडून माहिती आलेली आहे तहसील कार्यालयामधून की तहसीलदार साहेब यांच्याकडून सुद्धा अशीच माहिती येत आहे की तुमचे जे बाकी राहिलेले दिव्यांग बांधवांचे जे बाकी राहिलेले हजार हजार रुपये आहेत हे त्यांना देण्यात येणार आहेत. तर आता हे कधी देण्यात येणार आहेत किंवा मग आपल्याला आपल्या खात्यामध्ये हे कधी पडणार आहेत पैसे, हे आपल्याला आता पाहण्याजोगं राहणार आहे. कारण की हे सांगण्यात जरूर येत आहेत की जे थकीत एक एक हजार रुपये आहेत हे आपल्याला पक्क्यात देण्यात येणार आहेत. कारण की जे सरकार आहे, सरकारने जे दिव्यांग बांधवांना अडीच हजार रुपये मानधन वाढ केलेली आहे, अनुदान वाढ केलेली आहे, त्या वाढीनुसारच सर्वांना हे अनुदान मिळायला पाहिजे. आता बघा, दिव्यांग बांधवांनी जे काही इतर योजना आहेत संजय गांधी निराधार योजनेमधूनच त्यांनी लाभ घेतलेला आहे. कारण की सर्वांनाच त्यावेळेस पंधराशे रुपयेच मिळत होते, ज्यामध्ये दिव्यांग बांधव असतील, पे विधवा पेन्शनर्स असतील, इतर इतर सर्व त्या सर्वांना सेम जे अनुदान आहे ते मिळायचं पंधराशे रुपये. आणि म्हणून सर्व दिव्यांग काही दिव्यांग बांधवांनी संजय गांधी निराधार योजनेमधून लाभ घेण्याचा घेतला आहे, ज्यामध्ये की श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी आहेत किंवा मग इतरही. तर अशा प्रकारे ते झाल्यामुळे आता दिव्यांग बांधवांसाठीच अनुदान वाढ झाल्याने दिव्यांग बांधवांना आता U D I D card असेल किंवा मग त्यांचे जे कागदपत्र आहेत ते त्यांना सादर करून आता आपलं जे पोर्टलवर आहे आम्ही दिव्यांग आहोत म्हणून त्यांना दाखवायचं आहे, त्यानंतरच हे अडीच हजार रुपये त्यांना मिळणार आहेत. तर अशा प्रकारची ही प्रोसेस चालू आहे आणि याला थोडा वेळ लागत आहे आणि त्यामुळेच हा जो घोळ आहे हा सर्व चाललेला आहे. अडीच हजार रुपये त्यांना मिळत नाही आहेत, फक्त पंधराशे रुपयेच ऑक्टोबर महिन्याचे आले आहेत आणि आतासुद्धा पंधराशे रुपयेच आलेले आहेत. काहींना अडीच हजार आलेले आहेत, परंतु खूप साऱ्या जणांना फक्त पंधराशे रुपयेच आलेले आहेत. मग आता हजार हजार मिळणार का? तर होय, नक्की मिळणार. त्यासाठी आपल्याला थोडं थांबावे लागणार, एक महिना दोन महिना, परंतु आपल्याला हा जे अनुदानाचे एक एक हजार रुपये आहेत हे सुद्धा मिळणार आहेत असं विश्वसनीय सूत्रांकडून माहिती होत आहे. त्याचबरोबर डिसेंबरचा हप्ता किती मिळणार? तर मग डिसेंबरचा हप्तासुद्धा तुम्हाला अडीच हजार रुपयेच मिळणार आहे. ज्यांची ज्यांची के वाय सी पूर्ण झालेली असेल, ज्यांना ज्यांना डी बी टीवर आपलं के वाय सी पूर्ण असेल त्यांना अडीच हजार रुपयेच मिळणार आहे आणि ज्यांची अजून झालेली नसेल त्यांना मात्र मग पंधराशेच मिळणार आहे, हे लक्षात घ्या. आता तुम्हाला मी आणखीन एक गोष्ट सांगतो, तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे, तिथल्या पोर्टलवर आपल्याला के वाय सी पूर्ण झालेली आहे की नाही हे बघायचं आहे. डी बी टी तर ओकेच असते, कारण की डी बी टी ही आपली जे काही आपलं बँक अकाउंट असते त्या बँक अकाउंटमध्ये केलेली असते. तर तुम्हाला काय करायचं आहे, आपलं जे के वाय सी आहे ती आपल्याला तिथच्या तहसीलच्या पोर्टलवर जाऊन बघायचं आहे, चेक करायचं आहे, ओके करायचं आहे. इनॲक्टिव्ह असेल तर मग तुम्हाला हे पैसे येणार नाही, ॲक्टिव्हच पाहिजे. ॲक्टिव्ह असलं तरच तुम्हाला अडीच हजार रुपये मिळणार आहेत, या गोष्टीचा तुम्ही लक्षात घ्या. आता एक गोष्ट आणखीन मी तुम्हाला इथं सांगू इच्छितो की लाडक्या बहिणींसाठी के वाय सी करताना फक्त त्यांच्या आधार कार्डनुसार आणि त्यांचे इतर काही जे काही कागदपत्र आहेत त्यानुसार एकदा घेतले की झालं. बाकी नंतर आता नवीन जी के वाय सी करायला लावत आहेत ते ते सुद्धा फक्त आधार कार्डप्रमाणेच करायला लावत आहे, त्यामध्ये सुद्धा कुठला एक मोठा घोळ नाही आहे. लाडक्या बहिणींचं आधार कार्ड, त्यांच्या पतीचं किंवा त्यांच्या वडिलांचं आधार कार्ड असे दोघांची के वाय सी कर तिथं करायची असते. ओ टी पी येतो, तो ओ टी पी टाकला की झाली के वाय सी. आणि तुमच्यासाठी एवढी प्रॉब्लेम्स केलेली आहेत सरकारनं की हे कागदपत्र आणा, ते कागदपत्र आणा, U D I D card आणा, आधार कार्ड घ्या, दिव्यांग प्रमाणपत्र घ्या आणि ते आपल्या पोर्टलवर द्या, तिथं तिथं जाऊन जमा करा. आणि तिथं जरी त्यांच्या कर्मचाऱ्यांनी जर ते अपलोड केलं नाही तर आणखीन वांद्याचं काम, मग आणखीन चकरा मारा आणि तिथं चेक करा आपलं झालं की नाही झालं. तर अशा प्रकारचा घोळ इथं सरकार सद सदर करत आहे. तर सरकारनं सुद्धा इथं ऑनलाईन मोबाईलवरच एक साध्या साधंसुद्धा जसे की लाडक्या बहिणींची के वाय सी होते त्याचप्रमाणे के वाय सी करायला सांगावी आणि आमचे जे अडीच अडीच हजार रुपये आहेत ते त्वरित चालू करावे असं कुठेतरी मला वाटतं. कारण की खूप मोठी गरज या अनुदानाची दिव्यांग बांधवांना आहे.
संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांना आहे, वृद्धापकाळ योजनेतील लाभार्थ्यांना आहे, दिव विधवा महिला आहेत त्यांना आहे, त्याचबरोबर श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना आहे. तर मित्रांनो, सरकारनं हे एक समजून घ्यायला पाहिजे की एक एका ठिकाणी तुम्ही सर्व लाडक्या बहिणींची जी के वाय सी आहे ती साध्यासुध्या रूपाने करत आहात आणि इतर जे योजना आहेत मग सर संजय गांधी निराधार योजनेतील, दिव्यांग योजनेतील यांना मात्र एक टफ के वाय सी करा करण्यास तुम्ही सांगत आहात. बरं ठीक आहे, हे आम्ही कागदपत्र देतोय, टफ काय असेल तरी चालते, परंतु तुम्ही करा तर सरी. तुम्ही तुमच्या कार्यालयात आम्ही जातोय, चकरा मारतोय, परंतु तुमचे कर्मचारी के वाय सी करायला तयार नाही आहेत, काय प्रॉब्लेम आहे त्यांना माहीत नाही. तर सरकारने याकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि काही जर पोर्टलवर गडबडी होत असेल, एरर येत असेल किंवा मग इतर काही कारणाने के वाय सी होत नसेल तर याकडे ते सुधारित करून त्याकडे ध्यान देऊन ते सुधारित करून त्वरित लवकरात लवकर के वाय सी करायला पाहिजे पोर्टलवरील. तर अशा प्रकारचे सरकारने त्याकडे लक्ष द्यायला पाहिजे, जेणेकरून सर्व दिव्यांग बांधवांना, निराधार बांधवांना यापुढे जो हप्ता आहे हा लवकरात लवकर अडीच हजार रुपयाचा यायला पाहिजे. तर सरकारने याकडे ध्यान द्यायला द्यायला पाहिजे कुठेतरी. तर अशा प्रकारे आता मोठी बातमी दिव्यांगांसाठी हीच आहे की मागील जे हे हजार हजार बाकी आहेत ते त्यांना येण्याची वाट मोकळी झालेली आहे, कारण की सूत्रांकडून अशी माहिती येत आहे की हे हजार हजार रुपये त्यांना देण्यात येणार आहेत. आता यामध्ये किती सत्यता आहे हे तुम्हाला ठरवायचं आहे, कारण की आता लवकरच डिसेंबरचा हप्तासुद्धा येणार आहे आणि या डिसेंबरच्या हप्त्यामध्ये जर मागचे हजार हजार रुपये जर आले तर मग मग मात्र खूप मोठं चांगलं होणार आहे, बरं होणार आहे, कारण की दिव्यांग बांधवांना मग थेट साडेचार हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये येणार आहेत, कारण की अडीच हजार रुपये ते हजार हजार बाकी राहिलेले हे असे टोटल साडेचार हजार रुपये त्यांना मिळणार आहे डिसेंबरचा हप्ता. तर तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट्स करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.